नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी नवीन प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बल व दाब हे प्रकरण सुरू करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बल म्हणजे काय याविषयी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बल हे दुसरं तिसरं काही नसून विद्यार्थी मित्रांनो, जे कार्य करण्यासाठी लागणारं म्हणजेच गतिमान वस्तूला स्थिर करण्यासाठी व स्थिर वस्तूला किंवा स्थिर वस्तूला गतिमान करण्यासाठी जे कार्य करावं लागतं त्याला बल असं म्हणतात विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की जर हे चित्र बघा, हे एक चित्र आहे की ज्याला एक व्यक्ती, ही कार आहे, या कारला एक व्यक्ती कसा ढकलत आहे. तर हे ढकलणं म्हणजे काय आहे विद्यार्थी मित्रांनो, एक प्रकारचं बलच आहे. आता कार ही स्थिर उभी आहे आणि तिला या व्यक्तीने धक्का दिल्यानंतर ती गाडी जी कार आहे ती पुढे सरकणार आहे. म्हणजेच ही गाडी हलण्यासाठी किंवा ही कार जी आहे ही गतिमान करण्यासाठी किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर थोडीफार हलविण्यासाठी जे कार्य करावं लागतं त्याला म्हणतात बल. बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरं चित्र बघा बरं. या ठिकाणी हा मुलगा जो आहे हा मुलगा ह्या कुत्र्याला ओढताना दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तर हा कुत्रा जो आहे याला पुढे जाण्याची इच्छा नाही आहे किंवा तो नाही म्हणतोय, अशा वेळेस तो मुलगा त्याला ओढत आहे आणि ओढत असताना त्याला जे कार्य करावं लागत आहे ते कार्य म्हणजेच बल बरं का. आणि तिसरं चित्र बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा मुलगा जो आहे हा फुटबॉलला उडवताना टोलवताना दिसत आहे. तर हा जो त्याला ते हवेमध्ये फुटबॉल टोलवताना जे कार्य करावं लागते पायाला, ते कार्य म्हणजेच काय झालं विद्यार्थी मित्रांनो, ते बल आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतात की बल म्हणजे काय आहे, तर बल हे दुसरं तिसरं काही नाही विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा स्थिर वस्तूवर बल कार्य करत नसेल तर ती स्थिरच राहते. स्थिर वस्तूवर बल कार्य करत नसेल तर ती स्थिरच राहते व गतिमान वस्तूवर बल कार्य करत नसेल तर ती त्याच वेगाने दिशेने सतत पुढे चालत राहते. या न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम आपल्याला इथं बघायला मिळतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बल हे दोन प्रकारचे आहे बरं का. पहिलं बल जे आहे विद्यार्थी मित्रांनो, संपर्क बल, त्याच्यानंतर असंपर्क बल. त्यापूर्वी आपण काही तुम्हाला उदाहरणं सांगता येतात का, तर ते मला तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करतात का?
हो, हा पेन उचलण्यासाठी जे कार्य करावे लागते त्याला बल असे म्हणतात.
मॅडम, हा बॉक्स उचलण्यासाठी जे कार्य करावे लागते त्याला बल असे म्हणतात.
बरोबर.
हे स्टँड उचलण्यासाठी मला कार्य करावं लागतं, त्याला बल असे म्हणतात.
आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संपर्क बल व असंपर्क बल म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे प्रत्यक्षात कार्य करावं लागतं, जे स्वतःहून किंवा कशाच्याद्वारे आपण डायरेक्ट कार्य करत असो. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं की कार ती व्यक्ती या स्थिर कारला एक व्यक्ती ढकलताना आपल्याला दिसत आहे. म्हणजेच मोटार ढकलताना माणसाने मागून बल लावल्याने मोटार पुढील दिशेने ढकलली जाते. तुटून पडलेल्या कुत्र्याला मुलगा ओढत असताना आपल्याला दिसत आहे आणि फुटबॉल खेळणाऱ्या मुलाला पायाने फुटबॉल खेळणारा मुलगा पायाने चेंडूला टोलवत दिसत आहे. यावरून असं आढळतं की दोन वस्तूमधील आंतरक्रियेमधून त्या वस्तूवर बल प्रयुक्त होते. यावरून आपल्याला असं आढळतं की दोन वस्तूमध्ये जी क्रिया केली होते त्या क्रियेमधून त्या वस्तूवर बल प्रवृत्त होत असते. विद्यार्थी मित्रांनो, ह्या आकृतीमध्ये बघा, तुम्हाला एक चुंबक दिसत आहे आणि एक कंगवा. एक त्या चित्रामध्ये बघा काय दिसतंय, एक चुंबक दिसत आहेत, दुसऱ्या चित्रामध्ये एक कंगवा दिसत आहेत आणि तिसऱ्या चित्रामध्ये एक नारळाचं झाड दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीमध्ये चुंबकाच्या ध्रुवाकडे लोखंडी टाचण्या नेल्या असत्या तर चुंबकीय बलामुळे त्या काय होतात? आकर्षित होतात. काय होतात? चुंबकीय बलामुळे त्या आकर्षित होतात व चिटकतात. हे या चित्रामध्ये दाखवलेलं दिसत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या चित्रामध्ये बी आपल्याला पाहायला मिळतं की कंगवा जो आहे हा केसांवर घासल्यानंतर त्याच्याकडे आपण कागदाची कपटे नेले असता ते त्यावर काय होतात? चिटकताना दिसतात. आणि नारळाचं झाड जे आहे, नारळाच्या झाडावरून आपल्याला एक नारळ खाली पडत असताना दिसत आहे आणि ते डायरेक्टली खाली येत आहे. तर ते कशामुळे होतंय विद्यार्थी मित्रांनो? गुरुत्वाकर्षण बलामुळे होत असताना दिसत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नारळ झाडावरून खाली पडत आहे तर हे गुरुत्वीय बलामुळे वस्तू पृथ्वीकडे आकर्षित झाल्यासारखे पृथ्वीकडे आकर्षित होतात व केसांमध्ये घासलेल्या कंगव्याकडे टेबलावरील कागदाचे कपटे आकर्षित झालेले आपल्याला दिसतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला की आकृती आपण जी पाहिली, वरची जी पाहिली आपण 3.1 मध्ये बघा पुस्तकात, की वस्तूच्या एकमेकांशी झालेल्या थेट संपर्कामुळे किंवा आणखी एका वस्तूमार्फत आलेल्या संपर्कामुळे बल प्रयुक्त झालेले दिसते. अशा बलास. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं ना की दोन वस्तूंमध्ये संपर्क नसतानाही त्यामध्ये संपर्क नसला तरी त्या दोन वस्तूंमध्ये बल प्रयुक्त होताना आपल्याला दिसते. वस्तूच्या एकमेकांशी आलेल्या थेट संपर्कामुळे विद्यार्थी मित्रांनो, दोन वस्तूंमध्ये, दोन गोष्टींमध्ये जर डायरेक्ट संपर्क आला तर आणि किंवा आणखी एखाद्या वस्तूमार्फत आलेल्या संपर्कामुळे बल प्रयुक्त झालेले दिसते, अशा बलास आपण संपर्क बल असं म्हणतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण 3.2च्या आकृतीमध्ये जर पाहिलं तर ह्यामध्ये दोन वस्तूंमध्ये डायरेक्ट संपर्क नाही आहे. बघा, टाचण्या ठेवल्या आणि त्या मॅग्नेटकडे आपोआपच आकर्षित झाल्या, म्हणजे त्याला आपण काही जवळ नेण्याची वगैरे कोशिश म्हणजे आपण प्रयत्न केलेला पण नाही आहे, तरी पण थोड्या अंतरावर जरी टाचण्या ठेवलेल्या असल्या तरी त्या मॅग्नेटकडे आपोआपच आकर्षित झालेल्या आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये पण आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, कंगवा घासून ठेवला, केसांवर घासला आणि कागदाचे कपटे हे त्याच्याजवळ म्हणजे त्याच्या बाजूला ठेवले तरीही ते कागदाचे कपटे हे त्या कंगव्यावर चिटकताना आपल्याला दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तिसरं बी उदाहरण आपण पाहिलं की नारळ जे आहे, झाडाचं नारळ हे जे पडलं वरतून ते डायरेक्ट खाली पडताना दिसतंय, त्याला सुद्धा आपण काही वरतून खाली आणण्याचा प्रयत्न काही केलेला नाही, आपोआपच ते खाली पडताना आपल्याला दिसत आहे. तर असे जे काय आहे उदाहरणं की त्या दोन वस्तूंमध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क नसला तरी त्या दोन वस्तूंमध्ये बल प्रयुक्त होताना आपल्याला दिसत आहेत आणि अशा बलास आपण असंपर्क बल असं म्हणतो, की त्यांचा डायरेक्ट संपर्क नाहीये तरी पण त्यांच्यामध्ये काहीतरी कार्य घडत असताना आपल्याला दिसतं, मग त्याला आपण काय म्हणतो, असंपर्क बल. त्यातलं सर्वात महत्त्वाचं उदाहरण आपल्याला जर द्यायचं म्हटलं, म्हणजे त्यातलं सर्वात महत्त्वाचं बलाचं उदाहरण द्यायचं म्हटलं विद्यार्थी मित्रांनो, तर स्नायू बल हे संपर्क बलाचे उदाहरण असून ते आपल्याला स्नायूच्या मदतीने वस्तूंवर प्रयुक्त केले जाते. उचलणे, ढकलणे, ओढणे अशा क्रियेतून ते प्रवृत्त होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघितलं की स्नायूबल हे बलाचे उदाहरण असून हे आपल्याला आपण स्नायूच्या मदतीने वस्तूवर बल प्रयुक्त करतो आणि म्हणजेच आपण एखादी वस्तू उचलतो, फेकतो, घेऊन जातो किंवा ढकलतो, अशा अनेक क्रियेमधून आपल्याला बल प्रयुक्त होत असताना दिसते. आणि या उलटच चुंबकीय बल, गुरुत्वीय बल, स्थितीत विद्युत बल, आता अशी काही बले आहेत की ती कोणत्याही संपर्काशिवाय प्रवृत्त होत असतात. अशी ही असंपर्क बलाची उदाहरणे आहेत. आणि बलाचं उदाहरण, संपर्क बलाचं उदाहरण कोणतं आहे तर स्नायू बल. सर्वात महत्त्वाचं उदाहरण जे आहे बलाचं उदाहरण तर कोणतं आहे? स्नायू बल. कळतंय ना विद्यार्थी मित्रांनो, मी काय म्हणत आहे की यामध्ये संपर्क बल म्हटलं ना विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये डायरेक्टली आपला त्या गोष्टीशी संबंध येतो, आपला म्हणजेच त्या दोन गोष्टींचा एकमेकांशी काहीतरी संबंध येतो आणि त्याच्यातूनच ते कार्य जे घडतं ते कार्य म्हणजेच बल होय आणि त्यालाच आपण संपर्क बल असं म्हटलेलं आहे. असंपर्क बल म्हणजे ज्यामध्ये त्या दोन गोष्टींमध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क नसून सुद्धा काही कार्य घडलं जातं त्याला आपण काय म्हणतो? असंपर्क बल. तर विद्यार्थी मित्रांनो, एखादा चेंडू टेबलावर ठेवून त्याला हलकासा धक्का मारला तो थोडा पुढे जाऊन संथ होत होत थांबतो. सपाट रस्त्यावर पळणारी मोटरगाडी इंजिन बंद केल्यावर थोडे अंतर जाऊन थांबते. टेबलाच्या व जमिनीचा पृष्ठभाग आणि त्यावर गतिमान असणारी वस्तू यांच्यातील घर्षण बलामुळे हे घडते. घर्षण बल नसते तर न्यूटनचा पहिला गतिविषयक नियमानुसार वस्तू गतिमान राहिली असती. घर्षण बल रोजच्या जीवनात अतिशय उपयुक्त आहे. जमिनीवर चालताना आपण पावले जमिनीवर टाकत चालतो, बरोबर आहे? काय आपण जेव्हा जमिनीवर चालताना आपण पावलाने जमीन मागे ढकलत ढकलत किंवा मागे टाकत टाकत चालतो. घर्षण नसेल तर आपण घसरून पडू व चालू शकणार नाही. घर्षण बल हे सर्व सर्व गतिमान वस्तूवर प्रयुक्त असते व ते गतीच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने प्रयुक्त होत असते. रस्त्यावरील केळीच्या सालावरून घसरायला होते हे तुम्ही पाहिले असेल. तसेच चिखलामुळे घासरायला होते हे दोन उदाहरणं घर्षण कमी असल्यामुळे घडतं बरं का विद्यार्थी मित्रांनो. जर घर्षण बल नसेल तर आपण नीट चालू शकणार नाही आणि मग आपल्याला पडायला झाल्यासारखं होईल. जसं की आपल्या केळीच्या सालीवर जर पाय पडला तर आपला पाय आपण घसरून पडायला होतो. तसंच चिखल जर असला रस्त्याने तर चिखलातसुद्धा आपल्याला चालता येत नाही, म्हणजेच आपल्याला पडायला झाल्यासारखं होतं. मग हे आहे, तिथं घर्षण खूप कमी असतं म्हणून त्या ठिकाणी अशा गोष्टी घडतात. आणि मग रोजच्या जीवनामध्ये घर्षण हे फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपली कामंही व्यवस्थित होतात. त्याला काय म्हणतात मग, जे हे बल लागतं त्या बलाला आपण काय म्हणतो? घर्षण बल.
जर रस्त्यावर नीट चालायचं असेल किंवा काही कामं करायची असतील तर घर्षण बलाची आपल्याला फार फार आवश्यकता असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, की आपण रस्ता आपला पाहिला तर अगदी डांबराचा अगदी प्लेन रस्ता केलेला असतो, पण गाडीचे चाकं पाहिले तर खडबडी खडबडी असतात. म्हणजेच त्या ठिकाणी घर्षण व्हावं आणि घर्षण होऊन गाडी वेगाने पळावी, घर्षण होऊन ही वेगाने पळावी म्हणून हे कार्य म्हणून ते त्या ठिकाणी केलेलं असतं. म्हणजे तिथं घर्षण बल हे वापरलं जातं. गाडी गतिमान करण्यासाठी किंवा गाडी एक व्यवस्थित चालण्यासाठी किंवा वेगाने चालण्यासाठी त्या ठिकाणी घर्षण बलाचा वापर केला जातो. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? समजलं का घेतलेलं? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक स्वाध्याय म्हणून किंवा एक छोटासा अभ्यास एक तुम्हाला घरी म्हणून देणार आहे. तर तुम्ही काय करायचे, घरी जाऊन संपर्क आणि संपर्क बलाचे काही उदाहरणं आणि असंपर्क बलाचे काही उदाहरणं यांची यादी वहीवरती तयार करून आणायची आहे. तुमच्या दैनंदिन आपल्या ह्या तुमच्या आमच्या किंवा आपल्या ज्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही तुम्हाला संपर्क बलाची असंपर्क बलाची काही उदाहरणं सापडत असतील ते तुम्ही ते यादी करायची आणि ती यादी उद्या आपण वर्गात वाचणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक छोटंसं एक कृती आहे, आज आपण ती समजून घेऊ आणि उद्या मात्र करता आले तर आपण नक्की करून बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला प्लास्टिकच्या दोन लहान बाटल्या घ्यायच्या. काय करायचं आपल्याला, एक छोटीशी कृती करून बघायची आहे. एक दोन लहान प्लास्टिकच्या बॉटल्स घ्यायच्या आहेत, चौकोनी आकाराच्या घ्यायच्या, त्यांची झाकणे घट्ट बसवा. दोन्ही बाटल्यांवर काय करायचं आहे, लहान लहान चुंबक पट्ट्या आपल्याला त्यावर बसवायच्या आहेत. त्या आपल्याला कशाच्या सहाय्याने बसवायच्या आहेत, तर मग चिकटपट्टीच्या सहाय्याने त्या बाटलीवर फिक्स करायच्या आहेत. एका मोठ्या बाटलीच्या ट्रेमध्ये पाणी भरून त्यात काय करायचं आहे, एका मोठ्या प्लास्टिक ट्रेमध्ये पाणी भरून त्यात ह्या बाटल्या चुंबक वरच्या बाजूला येतील अशा रीतीने तरंगत सोडायचं आहे आणि एक बाटली दुसऱ्या बाटलीच्या जवळ न्या. तर चुंबकाच्या विरुद्ध ध्रुवांमध्ये आकर्षण असल्याचे एका बाटलीवरील चुंबकपट्टीच्या उत्तर ध्रुव दुसऱ्या चुंबकपट्टीच्या दक्षिण ध्रुव जर जवळ आणले तर आपल्याला दोन्ही बाटल्या एकमेकांकडे सरकू लागलेल्या दिसतील. बाटल्यांच्या दिशा बदलून काय होतंय तर त्याचे निरीक्षण करा. जर दिशा बदलल्या तर त्या दूर सरवतात आणि जर विरुद्ध दिशेच्या ध्रुव जर जवळ आणले तर बाटल्या एकमेकांकडे आकर्षित झाल्यासारख्या आपल्याला दिसतात. तर हे विद्यार्थी मित्रांनो, हे दोन्हीही कार्य कशामुळे घडत असेल तर चुंबकीय असंपर्क बलामुळे घडत आहे. चुंबकीय असंपर्क बलामुळे घडत आहे. प्रत्यक्ष आपण तिथं कृती करतो आहेत का? नाही. तिथं फक्त आपण काय केलं, चुंबक असलेल्या पट्ट्या त्या बाटल्यांवर बांधल्या आणि चिटकवल्या, थोडक्यात बांधण्यापेक्षा पण चिटकवल्या आणि एका मोठ्या प्लास्टिक ट्रेमध्ये पाणी घेऊन त्या त्याच्यात सोडल्या. आणि सोडल्यामुळे काय झालंय की ज्या विरुद्ध ध्रुव जर आले ते आकर्षित होतात आणि जर सारखे ध्रुव आले पट्ट्यांचे तर त्या ठिकाणी त्या दूर सरावतात. तर अशा या बलाच्या प्रकारास आपण काय म्हणतो? असंपर्क बल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ही कृती उद्या करून बघणार आहोत.